सुंदर अशा हातीवकरांचा फेरा निघाला राजा, परंतु बैलाची बैलाला ट्रेनिंग देणं आवश्यक असतं.
यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
रोपाच्या कामातून रिकामी झाली म्हणून चिखलात आणायची नसतात, त्यासाठी मैदान दाखवावं लागतं.
या ठिकाणी आता सर्वतोपरी सयाजी ठुले यांचा आम्ही या ठिकाणी छोट्या सत्कार करतोय, त्याला त्यांनी स्वीकार करायचा आहे. सयाजी ठुले.
यानंतरची गाडी अश्वजित कांबळे सव्वीस नंबर सत्तावीस आणि आजच्या मैदानातला सव्वीस नंबरचा फेरा कांबळे बंधूंचा रिंगणेतला, अलीकडे भारत आणि पलीकडे बच्चू. अखंड महाराष्ट्राला या भारतनं ओळख निर्माण करून दिली, परंतु हे गावठी गटातला भारत आहे. रिंगणेकरांचं नाव अखंड महाराष्ट्रभर व्हावं यासाठी मालकाची इच्छा झाली आणि मैदानात आला, परंतु गुलालाचा मानकरी झाला. युट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रात ख्याती होत असते. फक्त बैला धमक पाहिजे. अखंड महाराष्ट्राला मालकासकट बैलाचं नाव सुद्धा माहित होत असतं.
श्री वासुदेव ठुल.
आणि वाटचाल चालू आहे. जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ म्हटलं की चिकन नांगरणी स्पर्धा. आणि या मैदानातला सत्तावीस नंबरचा पवार बंधूंचा फेरा पळतोय. सोन्या
वासुदेव ठुल. प्रेक्षक जरा टाळ्या कमी वाजवत रे.
सोन्याबरोबर
घासून दोनदा पडला.
विदाऊट ड्रायव्हरची गाडी पळते.